नमस्कार, मी दीपा बाणाई, news marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बघूया सविस्तर वृत्त. भुसावळ मार्गे धावणाऱ्या अनेक रेल्वे गाड्यांमध्ये अवैध फेरीवाल्यांचा त्रास वाढला आहे. अशातच रेल्वे स्थानकावर आरपीएफ, जीआरपीएफ तर्फे केलेल्या कारवाईत दोन चोरांना ताब्यात घेण्यात आले आहे. भुसावळ मार्गे धावणाऱ्या अनेक रेल्वे गाड्यांमध्ये अवैध फेरीवाल्यांचा त्रास वाढला आहे. त्यातच चोरटे देखील सक्रिय आहेत. अशातच रेल्वे स्थानकावर आरपीएफ, जीआरपी तर्फे केलेल्या कारवाईत दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये दोन मोबाईल चोरांना ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून मोबाईल चोरीची कबुली मिळाल्याने त्यांना लोहमार्ग पोलिसांकडे सोपवले आहे. प्लॅटफॉर्म 6वर आरपीएफ जवान जे.बी. नेरपगार, महेंद्र कुशवाह, कपिल सांगवान, अनुज कुमार व बाबू मिर्झा हे गस्त घालत असताना एक संशयित फिरताना आढळला. त्याची चौकशी केली असता त्याने आपले नाव नितीन संजय धमके, राहणार मुक्ताईनगर असे सांगितले. त्याच्या पॅन्टच्या खिशातून 20,000चा मोबाईल मिळाला. सदर मोबाईल भुसावळ स्थानकावर झाशी एक्सप्रेस 01921च्या स्लीपर कोचमधून चोरी केल्याची कबुली त्याने दिली.
अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.